सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरातील मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. वारंवार विविध पक्षांनी आंदोलने करूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. असाच एक प्रकार सिन्नर फाटा उड्डाण पुलावरून रस्त्यातील खड्ड्यातून वाट काढताना एका मोटरसायकल चालकाचा तोल जाऊन तो खाली पडला. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या कंटेनरचे मागील चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल दिनांक 22 जुलै रोजी रात्रीच्या वेळी घडली असून nashik रोड पोलीस ठाण्यात रात्री उशिरा या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 23 जुलै रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार समीर मोहन दाते, वय 25, राहणार संभाजीनगर, सिन्नर फाटा, nashik रोड हे त्यांच्या मोटरसायकलवरून सिन्नर फाटा उड्डाण पुलावरून घरी जात असताना रस्त्यात पडलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने त्यांचा तोल जाऊन ते खाली पडले. तेव्हा पाठीमागून येणाऱ्या कंटेनरचे मागील चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेने संपूर्ण nashik रोड भागात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने याकडे तात्काळ गांभीर्याने लक्ष देऊन शहरातील मुख्य रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात सुरुवात करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.